प्रभाग क्रमांक दहामध्ये जनतेतून अपक्ष उमेदवार गणेश शेंडगे यांच्या नावाला पसंती.
नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गणेश शेंडगे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, गणेश शेंडगे हे एक सर्वसामान्य अ, गवंडी काम म्हणजे सेंटरिंग काम करणारे व्यक्ती आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ, बालपणापासून त्यांचे वास्तव्य आहेत. आता निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये गणेश शेंडगे हे अपक्ष म्हणून या दहा प्रभागामध्ये उभारलेले आहेत. तर अ, निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं त्यांचं अ, जे कारण आहे ते म्हणजे गोरगरिबांना एक सामान्य कार्यकर्ता जर असेल तर तोच सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेतो आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडतो आणि त्या पद्धतीनं विकास करतो, अशी एक त्यांची भावना आहे आणि या भावनेतूनच ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या उमेदवारी मागचा त्यांचा हेतू काय आहे. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते मॅडम, माझं नाव गणेश आनंद शेंडगे. मी अपक्ष उमेदवार म्हणून इथं फॉर्म भरलेला आहे आणि महत्त्वाची गोष्ट, हे फॉर्म भरण्याचं कारण फक्त एवढंच आहे की इथं गरीब लोक आहेत सगळे, पूर्ण गरीब समाज गवंडी, सेंटरिंग, बांधकाम, गिलाव सगळे हेच करतात आणि यांचं रोजगार म्हणजे काय, यांना काही फॅसिलिटी मिळत नाही, काही नाही आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, हे रस्ते बिस्ते सगळे खड खड्डे डबरे सगळे हेच चालू आहे. कोणीही काही काम केलेलं नाही आहे. मला ह्या चीड आली ह्या गोष्टीची की आता इथं काहीही झालेलं नाही आहे, त्यासाठी मग मी फॉर्म भरला, दुसरं काय. आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर इथं पूर्ण जेवढे लोक आहेत ते गरीबच आहेत आणि शिक्षण यांचं अपुरं आहे. इथं शिक्ष शिकलेली नाही आहेत गोष्ट. शिकले असे म्हणजे जरा काय तर प्रगती होते शिक्षणाने, इथं शिकलेलेच नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे, घरातील जे लोक आहेत म्हणजे वडील आई हे आपले पोटापाण्यासाठी कामाला जातात आणि दुसरे कसं लहान पोरं आपले इथे असतात, ते सगळे शाळेला जातात आणि इथं काही केलं तरी कोण बघणार नसते, विचारणार नसते. त्यामुळे हे इथं जरा गुन्हेगारी क्षेत्रही वाढलेलं आहे पूर्ण, असा विषय आहे इथं.
अ, या ठिकाणी आपण म्हणता की या प्रभागातील जनता गोरगरीब आहे.
हं.
अ, बऱ्याच सगळ्या ज्या अ, ब- सोयी सुविधा आहेत तर त्याच्यापासून ते वंचित आहेत, तर त्यासाठी आपण काय करणार आहात?
मी फक्त एवढंच करणार आहे की ज्यांना आपल्याकडनं जेवढं चांगलं करता येईल, हे रस्ते डांबरे बिंबरे हे सगळं हे चांगलं करता येईल तेवढं हे मी विचार, माझा एकच ध्येय आहे की लहान मुलं आहेत का नाही, इथं स्केटिंग खेळता आलं पाहिजे ह्या लोकांना, असा रस्ता पाहिजे इथं. लोकं आजकाल कसं नुसतं कॉन्क्रीट टाकून बी निघून जातात. कॉन्क्रीट झालं म्हणजे ते परत काय त्याकडे बघत नाही दहा दहा वर्ष ते फुटलं हे. आता इथं आहे पाण्याचा खड्डा हे केलेलं, हे असंच आहे, हे काही होत नाही आहे काम लोकांसाठी. लहान मुलांना काहीतरी विजन. आता दुपारी मी विचारलं का मित्राला, तू काय होणार, तर त्यानं काय मला म्हणला की मी इंजिन गाडीचं तयार करणार, त्याचं स्वतः मी पॅटर्न. तो मुलगा फक्त आठवीला आहे. तर त्यानं ते सांगितलं, मला काय बंद झालं की नेमका हा मुलगा एवढं मोठं विजन धरू शकतो तर मी का धरू शकत नाही, असं हे विचार. दुपारी संजय घोडावत साहेबांचं सगळं त्याने नाव घेतलं त्या मुला, माझा व्हिडिओ आहे का मी केलेला, असं हे आहे.
अ, या ठिकाणी आपण जे पाहताय की तरुणाई जी आहे तर अ, झोपडपट्टी एरिया खूप असल्यामुळे, अशिक्षितपणा या लोकांच्यात खूप असल्यामुळे या ठिकाणची तरुणाई जी आहे तर ती अं, नशेच्या आहारी गेलेली आहे. नुकतंच एक जानेवारीच्या दिवशी इथल्याच भागातल्या मुलाचा अ, पूर्व वैमनस्यातून खून झालेला आहे. तर ही जी प्रवृत्ती वाढली आहे तर त्याला आळा घालण्यावा बसावा यासाठी आपलं काही पुढचं धोरण आहे का?
यासाठी फक्त एकच धोरण आहे मॅडम, इथं सरकारने इथं पोलीस चौकी काढलं पाहिजे. इथं काही नाही आहे. सगळे कसं आहे माहिती आहे का, कोण शिकलेलं नाहीत आणि कोण सांगणार विचारणारही कोण नाही. नशामुक्त म्हणजे काय माहिती आहे का, इथं आमच्या इथं नशा लागायला वेळ म्हणजे वेळ लागत नाही. प्रत्येकजण नशा, मी सकट नशा करत होतो, सगळं करत होतो. मी का केलं नाही, मी मला एक कळालं म्हणता मी सगळेच व्यसन सगळे बंद करून टाकले. माझ्यावरनं हे उदाहरण घेऊन मी स्वतः त्यासाठी अपक्ष म्हणून निवडले. विषय काय हे?
अ, आपल्या समोर पाहत आहे की एक एक एकापेक्षा एक दिग्गज असे उमेदवार आहेत.
हं.
पूर्वीपासून त्यांची प्रभागातली ओळख पण आहे, त्यांची प्रभागावर पकड पण आहे आणि त्यांचा विकास काम देखील बऱ्यापैकी त्यांनी केलेलं आहे. तर या बाबतीत आपण काय सांगाल?
मी एवढंच सांगेन मॅडम, मला काही इथला विकास काय मला दिसला नाही आहे. विकास फक्त आमच्या मावशीलाच दिसला, असं काम झालं इथं फक्त. त्यामुळे मी विचार स्वतः केलो की स्वतः केल्याशिवाय काय होणार नाही, त्यासाठी हे फॉर्म भरलेला आहे अपक्ष उमेदवार म्हणून.
अ, आपल्याला अपक्ष उमेदवार म्हणून आपलं निवडणूक चिन्ह जे आहे तर ते वीट मिळालेलं आहे आणि योगायोगानं आपण देखील अ, सेंटरिंगचं म्हणजेच गवंडी काम वगैरे करता, तर अ, यातून आपल्याला काय प्रबोधन करायचंय समाजाला?
हं. हं. हं, हं. मला फक्त हे काम सांगायचं आहे की आपली जी आमची जे लोक हे विटावर आहे की नाही पोट भरतात रोज. रोज बांधकाम सेंटरिंग हे काम केल्याशिवाय तर आहे की नाही पोट भरत नाही आहे. त्यासाठी मी हे वीट चिन्ह घेतलेलं आहे.
तर आपल्यासोबत हे होते गणेश शेंडगे यांचा विकासाचा विजन देखील सर्व तरुणाईला अ, व्यसनमुक्त करणे, त्याचबरोबर शैक्षणिक स्तर जो इथल्या भागातला आहे तो उंचावणे आणि रस्ते, लाईट, पाणी या मूलभूत गरजा आहेत तर त्या योग्य पद्धतीने इथल्या लोकांपर्यंत पोहोचवणे. अ, गणेश शेंडगे यांच्या भावी वाटचालीस आपल्या न्यूज टीमकडून खूप खूप शुभेच्छा.